पिंपरी चिंचवड हे नाव ऐकलं की समोर येतं महाराष्ट्रातील एक प्रगत औद्योगिक शहर. अजितदादा पवार यांच्या दूरदृष्टीमुळे पिंपरी चिंचवड शहरानं औद्योगिक विकासासोबत सांस्कृतिक समृद्धी सुद्धा साधली. चिंचवडमधील रामकृष्ण मोरे सभागृह स्थानिक कलाकारांसाठी एक मंच, जिथे स्थानिक कलाकारांची स्वप्न रंगमंचावर उतरतात. सांगवीतील स्वर्गीय निळू फुले सभागृह मराठी रंगभूमीला नवा जोम देणारं ठिकाण. संत तुकाराम नगरमधील आचार्य अत्रे नाट्यगृह आणि भोसरीतील अंकुशराव लांडगे नाट्यगृह नव्या पिढीला कलाकारांना व्यासपीठ देणारं कलेच्या नव्या युगाचं प्रतीक. या सर्व नाट्यगृहांच्या उभारणीत अजितदादा पवार यांनी मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य केलं. पीसीएमसीच्या माध्यमातून कलाकारांना परवडणाऱ्या सुविधा, आधुनिक प्रकाश योजना, ध्वनी व्यवस्था, सराव केंद्रे उपलब्ध करून दिली. तसंच अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार नाट्यसंकुल प्रकल्पाला दिशा मिळाली आहे, जिथे एकाच ठिकाणी कला, संगीत, सराव कक्ष आणि ललित कला केंद्र असेल. अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या या प्रकल्पाला दादांच्या प्रयत्नातून नवं रूप मिळालंय. ही सांस्कृतिक समृद्धी एका दूरदर्शी नेतृत्वामुळे शक्य झाली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विचारांमुळे पिंपरी चिंचवडनं औद्योगिक विकासाबरोबर सांस्कृतिक विकास देखील साधलेला आहे.